साक्षीने आता पोस्टर चालू आहे. ही नवीन कुस्ती लागली पोस्टर. महापौर केसरीला तुफानी लढला आणि सर्वांच्याच हृदय असा पैलवान कुस्ती लागली तिकडं. आणि पदस्पर्शानं पावन झालेली तालीम गोकुळ असतात अनेकांना, पण गावाचं नाव कुस्ती नकाशावर महाराष्ट्राच्या आलं असा विलास अतुल पाटील आखाड्यात आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा.
ही कुस्ती झाल्याच्या नंतर पंच लोकांचा सत्कार माननीय पैलवान मारडे रूप असेल तेवढे देतो. ही कुस्ती झाल्याच्या नंतर बरं का.
ते रवींद्र कांबळे यांच्याकडून तात्यांना विनंती, आपण आखाड्यात या. अतुल पाटील आखाड्यात या. आलेला अतुल पाटील विलास आज समोरासमोर लढताय.
आणि
यांच्याकडूनच ते स्वप्न पूर्ण होऊ शकतं असे पैलवान लढताय.
आणि
ज्यांच्या गदेचा चढता आले का या महाराष्ट्राचे तरुण उमदे पैलवान लढतात. झाली भात्यातले बाण काढा, गती पाहिजे कुस्तीला. चलिए कुछ पुन्हा आक्रमक झालेला आहे. कब्जा घेतला त्यांना. हर्षदचा खालून निघण्याचा प्रयत्न हर्षद करायला लागला. गर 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 चक्कर आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती. टाळ्या टाळ्या जरा सर्वांकडून अभिनंदन. आणि निकाल कब्जा हर्षद सदगीरने घेतलेला. त्या झुंझुरकेचा कुट्टी टाकायला लागला हर्षद सदगीर पुऱ्या उंचीचा आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती. तिसरा क्रमांक पटकावला माती विभागाचा. त्या पट्टावर पट चालू झाले. शब्द कब्जा घेतलेला. मुन्ना झुंझुरकेचा आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
मानेवरती घुटना ठेवलेला मुन्नाने हर्षद सदगीरच्या ते काय होणे आणि आडव्या हाताची पकड, हर्षद सदगीर विजय झालेला. अर्जुन आव्हाड काका पवारांचा पट्टा की लल्ली, हारजीत तर होणारच. टाळ्या बजे की.